नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत समाजशास्त्र वर्ग अकरावा प्रकरण क्रमांक एक समाजशास्त्राचा परिचय. विद्यार्थी मित्रांनो, या आधीचा जो भाग पाहिला होता पाहिला होता त्यामध्ये पाहिलं होतं आपण स्वाध्याय भाग एक पाहिलं होतं विद्यार्थी मित्रांनो. आणि आज आपण पाहत आहोत प्रकरण क्रमांक एकचा स्वाध्याय भाग दोन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू आपण स्वाध्याय भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग अकरावीचा स्वाध्यायाचा जो भाग आहे, या आधीची भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहे, त्या तुम्ही लिंक पाहून अभ्यास पूर्ण करून घेऊ शकता. तर आज आपण पाहतो आहोत स्वाध्याय भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चारपर्यंत आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं. आज आपण पाहतो आहोत प्रश्न क्रमांक पाचवा. <clears throat> यामध्ये प्रश्न आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगून सकारण स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न दोन मार्कासाठी परीक्षेमध्ये येत असतो. यामध्ये चूक बरोबरला एक मार्क आणि त्याचं विश्लेषण जर केलं असेल तुम्ही तर त्याला एक मार्क, अशा प्रकारे दोन मार्क इथं मिळू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण हे विधान चूक आहे तर का चूक आहे ते लिहावं लागेल, विधान बरोबर आहे तर का बरोबर आहे त्याचे पॉईंट लिहावं लागेल, अशा प्रकारे याचं उत्तर लिहावं लागेल. तर चला आपण पाहू पहिला प्रश्न. पहिला प्रश्न दिला आहे, फ्रेंच राज्यक्रांतीमुळे समाजात बदल घडून आले. फ्रेंच राज्यक्रांतीमुळे समाजामध्ये बदल घडून आले. आता हे विधान बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता याचं विश्लेषण काय सांगता येईल पहा. विद्यार्थी मित्रांनो, फ्रेंच राज्यक्रांती झाली होती सतराशे एकोणनव्वदमध्ये आणि या फ्रेंच राज्यक्रांतीतून स्वातंत्र्य, समता अशा प्रकारचे जे तत्व आहे ते तत्व या क्रांतीतून बाहेर आले होते आणि इतिहासामध्ये या तत्वांना विशेष महत्त्व दिलं जातं विद्यार्थी मित्रांनो. या फ्रेंच राज्यक्रांतीमुळेच सर सरंजामशाहीचा अंत झाला होता आणि नवीन समाजव्यवस्था निर्माण झाली होती फ्रेंचमध्ये. त्यासोबतच अनियंत्रित जी राजसत्ता होती त्या काळातली फ्रेंचची, ती राजसत्ता संपली, शेवट त्याचा शेवट झाला आणि त्या ठिकाणी स्थापन झालं प्रजासत्ताक. आणि अशा प्रकारच्या या फ्रेंच राज्यक्रांतीतून जे तत्व बाहेर आले, जसं आपल्याला सांगता येईल स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय अशा प्रकारचे तत्व बाहेर आले आणि या तत्वाचा परिणाम, या तत्वाचा प्रसार आणि प्रचार हा पूर्ण युरोप खंडात झाला विद्यार्थी मित्रांनो. आणि भारतावर सुद्धा याचा परिणाम पडला. भारतीय राज्यघटनेमध्ये प्रास्ताविकेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वाचा अंतर्भाव आपल्याला केलेला दिसून येतो. म्हणजेच काय की या फ्रेंच राज्यक्रांतीचा इफेक्ट हा पूर्ण जगावर झाला असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे नैसर्गिक शास्त्रामधील प्रगतीचा प्रभाव एक विद्याशाखा म्हणून समाजशास्त्रावर झाला. आता विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक शास्त्राचा प्रभाव समाजशास्त्रावर झाला, आता हे विधान बरोबर आहे. आता का बरोबर आहे ते या ठिकाणी पाहू आपण की यामध्ये सांगितलं आहे की प्रबोधन काळ जेव्हा सुरू झाला होता, प्रबोधनाचा काळ कालखंड म्हणजे काय की ज्या कालखंडामध्ये बुद्धिप्रामाण्यवादी विचारवंतांनी नवनवीन विचार मांडले, नवनवीन तत्त्वज्ञान मांडलं, नवनवीन कल्पना मांडल्या लोकांसमोर आणि त्याचा परिणाम समाजावर झाला. त्याच काळामध्ये वैज्ञानिक युरोप खंडामध्ये वैज्ञानिक क्रांतीसुद्धा झाली होती आणि या वैज्ञानिक क्रांतीतून सुद्धा नवीन समाजरचना निर्माण होण्यासाठी सुरुवात झाली होती. समाजशास्त्र या विद्याशाखेचा जो उदय आहे, समाजशास्त्र हे निर्माण कसं झालं तर शास्त्रीय शोध आणि त्यासोबत विवेकवादी विचारसरणीचा परिणाम, त्यावेळेस विवेकवादी विचारसरणीचा प्रत्यक्षात परिणाम दिसू लागला होता. समाजामध्ये विवेकवादी विचारसरणी पसरली होती, बुद्धिप्रामाण्यवादी वादी लोकांनी आपले विचार मांडले होते आणि समाजामध्ये नवीन प्रकारचे बदल हे त्या काळामध्ये घडू लागले होते. आणि असं होतं सुरुवातीला काही समाजशास्त्रज्ञांचं असं मत मत होतं की भौतिकशास्त्रामध्ये जे काही नियम आहे त्या नियमाच्या आधारावर की त्या पद्धतीच्या आधारावर समाजशास्त्राची मांडणी करण्यात यावी. विद्यार्थी मित्रांनो, नंतर समाजशास्त्र हे एक वेगळं सामाजिक शास्त्र म्हणून उदयास आलं होतं आणि समाजशास्त्राच्या अभ्यासामध्ये जे भौतिकशास्त्राचे जे पॉईंट्स आहे किंवा जे दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाचा स्वीकार समाजशास्त्रामध्ये के करण्यात आला. म्हणून असं म्हणता येईल की नैसर्गिक शास्त्राच्या प्रगतीचा प्रभाव किंवा भौतिकशास्त्राच्या प्रगतीचा प्रभाव विद्याशाखा म्हणून समाजशास्त्रावर झाला असं या ठिकाणी आपण सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर याचे उत्तर लिहिले तर तुम्हाला दोनपैकी दोन मार्क मिळायला काय ते सोपं जाऊ शकते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे <clears throat> प्रश्न सहावा. यामध्ये सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आता संकल्पना चित्र चार मार्कासाठी परीक्षेमध्ये येत असते विद्यार्थी मित्रांनो. आता मधामध्ये मधामध्ये एक असा एक बॉक्स दिलेला आहे आणि या बॉक्समध्ये पॉईंट दिला आहे समाजशास्त्राचे महत्त्व आणि चार बॉक्स या ठिकाणी असे काय दिले आहे हे रिकामे दिले आहे. आता आपल्याला काय करावं लागेल की समाजशास्त्राच्या महत्त्वाचे जे चार मुद्दे आहे त्या मुद्द्यांचं विश्लेषण आपल्याला किंवा त्या मुद्द्याचे पॉईंट्स की ते मुद्दे आपल्याला या बॉक्स या साईडच्या चार गोल्यामध्ये किंवा गोलमध्ये तुम्हाला ते लिहायचे आहे. मग आता याचा मूळ रेफरन्स पॉईंट कोणता आहे तर ते रेफरन्स पॉईंट आहे समाजशास्त्राचं महत्त्व. मग समाजशास्त्राच्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातून आपण त्याचे पॉईंट्स आपण या ठिकाणी लिहायचे आहे. असं चार मार्काचे तुम्ही जर लिहिले तर तुम्हाला चारपैकी चार भेटू शकतात. तर समाजशास्त्राचं महत्त्व यामध्ये पहा, यामध्ये आपल्याला सांगता येईल समाजशास्त्राचा शास्त्रशुद्ध अभ्यास हे केला जात आहे. हे झालं समाजशास्त्राचं पहिलं महत्त्व. म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून समाजशास्त्र महत्त्वाचं मानलं जाते. त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास होत होत गेला, कशामुळं? समाजशास्त्राच्या अभ्यासामुळं. यासोबत सांगता येईल सामाजिक समस्यावर सुद्धा उपाय या समाजशास्त्राच्या अभ्यासामुळं होऊ लागले. समाजामध्ये ज्या समस्या आहे, बालगुन्हेगारी आहे, स्त्रियांचे प्रश्न आहे, या सगळ्या समस्यावर जर उपाय शोधायचा असेल तर समाजशास्त्राचा अभ्यास करणं क्रमप्राप्त ठरते. त्यानंतर आहे व्यवसायभिमुख समाज व्यवसायभिमुखता. समाजशास्त्र हे व्यवसायभिमुख आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रकारच्या व्यवसायामध्ये, मग ते कामगाराचा व्यवसाय असो, कारखानदारी असो, वैद्यकीय व्यवसाय असो, पर्यटन व्यवसाय असो, काम कोणताही व्यवसाय असो, कारखानदारी असो, या सगळ्या व्यवसायामध्ये समाजशास्त्राचं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे समाजशास्त्राच्या अभ्यासाचं महत्त्व आपण या ठिकाणी सांगू शकतो. अशा प्रकारे हे आपण संकल्पना चित्र पूर्ण केलं आहे. याला म्हणतात संकल्पना चित्र.
दुसरं चित्र पाहू आपण, संकल्पना चित्र. ते मध्ये त्यात सांगितलं आहे की समाजशास्त्राची व्याप्ती. आता या बॉक्समध्ये दिला आहे समाजशास्त्राची व्याप्ती आणि या व्याप्तीचे चार पॉईंट्स आपल्याला या बाजूला चार पॉईंट डब्यामध्ये तुम्हाला ते पॉईंट लिहायचे आहे. आता समाजशास्त्राची व्याप्तीचे मुद्दे कोणते हे आपण स्पष्ट करूया. यामध्ये आपल्याला सांगता येईल की समाजशास्त्राची व्याप्ती की समाजशास्त्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, समाजशास्त्रामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास केला जातो आणि समाजशास्त्र हे किती मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपात धारण केलेलं आहे. यामध्ये आपल्याला पहिला पॉईंट सांगता येईल विपणन व बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. विपणन व बाजार संशोधनाचे समाजशास्त्र यामध्ये हे सुद्धा एक नवीन शाखा निर्माण झालेली आहे. यामध्ये विपणन म्हणजे काय, तर वस्तू सेवा यांच्या उत्पादनापासून तर उपभोगापर्यंत ज्या काही सर्व क्रिया घडतात त्या सर्व क्रियांचा अभ्यास हे विपणन व बाजार संशोधन समाजशास्त्र करते. यामध्ये ग्राहकांचा अभ्यास केला जातो, ग्राहकाच्या प्रकारांचा अभ्यास केला जातो, कारखानदारी विक्रेत्यांच्या वस्तूंच्या त्यांचे विचार काय, त्यांचं कशा विक वस्तू विकायच्या याचं प्लॅनिंग केलं जाते, जाहिरात दराच्या दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो, व वाहतुकीच्या दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो, सर्व लोकांच्या दृष्टिकोनातून अभ्यास करून या ठिकाणी समाजशास्त्र हे आपलं योगदान देत असते. म्हणजे समाजशास्त्र या शाखेमध्ये विपणन आणि बाजार मार्केटिंगचा अभ्यास समाजशास्त्र करते. हे झालं पहिलं. त्यानंतर सांगता येईल कलेचे समाजशास्त्र. यामध्ये विविध कला, जसं आपलं सौंदर्यशास्त्र आहे, विविध कला जशा वादन कला आहे, गायन कला आहे, नृत्य, या सगळ्या कलेंचा इफेक्ट कसा होतो, कलेचा परिणाम समाजावर कसा होतो, कलेतून उत्पादन कसं होऊ शकते, व्यापार कसा होऊ शकतो, त्याचा परिणाम समाजावर कसा पडतो, समाजात प्रतिष्ठा कशी भेटते, या सगळ्या डिटेल अभ्यास या कलेच्या समाजशास्त्रामध्ये तुम्हाला करता येतो. त्यानंतर दुसरं येतो मुद्दा तो दृश्य माध्यमांचा अभ्यास. समाजामध्ये जे दृश्य माध्यम आहेत, जे चित्रमाध्यम आहे, त्या चित्रमाध्यमांचा अभ्यास, त्या प्रतिकांचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. मग या सर्व दृश्यांचा परिणाम समाजावर काय होतो आणि समाजाच्या दृष्टिकोनातून ते दृश्य माध्यम कसे काम करत असतात, कसे प्रत्येक कामं करतात, त्याचा अभ्यास या दृश्य माध्यमाच्या समाजशास्त्रामध्ये होतो. त्यानंतर येतो चौथा मुद्दा, तो म्हणजे जैव समाजशास्त्र. <clears throat> यामध्ये जैव दृष्टिकोनातून, जीवशास्त्रीय दृष्टिकोनातून कोणता कोणता बदल होत झाला आणि त्या बदलांचा फरक परिणाम कसा पडत आहे त्याचासुद्धा अभ्यास या समाज जैव समाजशास्त्रामध्ये होतो. तर अशा प्रकारे आपण समाजशास्त्राची व्याप्ती या ठिकाणी पाहिली. तुम्हाला हे चार बॉक्समधले जे शब्द आहे ते तुम्हाला पाठ करायचे आहे आणि तुम्हाला त्या बॉक्समध्ये लिहायचे आहे. त्यानंतर पुढचं एक संकल्पना चित्र पाहू आपण, समाजशास्त्राच्या निर्मितीवर प्रभाव टाकणारे घटक. विद्यार्थी मित्रांनो, समाजशास्त्राची निर्मिती असता उदय उदय होत असताना, निर्मिती होत असताना कोणकोणत्या घटकाचा परिणाम समाजशास्त्रावर झाला आणि समाजशास्त्र हे पुढं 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 सरकत गेलं किंवा त्याचा विकास हळूहळू होत गेला, तर त्याचे कोणते घटक आहे त्या घटकांचा अभ्यास आपण या ठिकाणी करू. तर पहा, पहिला घटक आहे व्यापारी क्रांती. व्यापारी क्रांतीमुळं समाजशास्त्राच्या निर्मितीवर परिणाम पडला. चौदाशे पन्नास ते अठराशेपर्यंतची व्यापारी क्रांती. त्यानंतर औद्योगिक क्रांती सतराशे साठपासून तर अठराशे तीसपर्यंतची औद्योगिक क्रांती. त्यानंतर आहे फ्रेंच राज्यक्रांती सतराशे एकोणनव्वदची फ्रेंच राज्य क्रांती. त्यानंतर वैज्ञानिक क्रांती, प्रबोधनाचा कालखंड, याचासुद्धा प्रभाव समाजशास्त्राच्या निर्मितीवर पडलेला दिसून येतो. त्यानंतर नागरीकरण सतराशे साठ नंतर झालेले नागरीकरण, शहरीकरण याचासुद्धा इफेक्ट समाजशास्त्राच्या निर्मितीवर झालेला आहे. अशा प्रकारे आपण पॉईंट्स देऊन आपण उत्तर लिहू शकतो आणि इथं पूर्णपैकी पूर्ण मार्क तुम्हाला मिळू शकतात.
यानंतरचा प्रश्न येतो तो म्हणजे प्रश्न ब, <clears throat> प्रश्न सहावा ब. आता यामध्ये सांगितलं आहे की आपलं <coughs> आपलं मत नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सांगितलं आहे हा उपयोजनात्मक प्रश्न आहे. विद्यार्थी मित्र, उपयोजनात्मक प्रश्न म्हणजे काय की तुमचं तुम्हाला मत सांगायचं आहे, इथं तुम्हाला बंधन नाही आहे, तुम्ही तुमचं मत मांडू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कितपत हा मुद्दा समजला, तुम्हाला हा मुद्दा कितपत समजला त्या दृष्टिकोनातून तुम्हाला याचे उत्तर लिहावं लागेल. अशा प्रकारच्या प्रश्नांची प्रॅक्टिस तुम्हाला करावं लागेल की जेणेकरून परीक्षेमध्ये असे प्रश्न आल्यानंतर तुम्हाला तुमचं मत मांडता आलं पाहिजे, तुमचं मत डेव्हलप झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तर पहिला इथं प्रश्न दिला आहे, भारताच्या प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेत सॉरी भारत प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेत आहे का, आहे का? आणि पुढचा दिला आहे भाग दुसरा, तुमच्या मताचं स्पष्टीकरण द्या. आता <clears throat> या ठिकाणी विचारलं आहे की भारत प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेमध्ये आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण सांगू शकतो की भारत वैज्ञानिक प्रगतीच्या भारत प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेमध्ये अजूनपर्यंत आलेला नाही असं माझं मत आहे, असं लिहायचं पहिल्या लाईनमध्ये. आणि मग खालच्या लाईनमधपासून सुरू करायचं त्या मताचं स्पष्टीकरण, खाली हेडिंग टाकायचं मग स्पष्टीकरण, आणि मग स्पष्टीकरणामध्ये पॉईंट लिहायचे. त्यामध्ये असं सांगायचं की भारतीय समाजावर आजही दैववादाचा पगडा दिसून येतो. आजही लोक पूजा अर्चा करण्यात, कर्मकांड करण्यात किंवा पापभीरू लोक, दैववादी लोक भारतामध्ये दिसून येतात. म्हणून आजही आपण असं म्हणू शक शकतो की भारत अजूनही वैज्ञानिक अवस्थेपर्यंत पोहोचलेला नाही, प्रगत प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेपर्यंत पोहोचलेला नाही आहे. त्यासोबतच आज देशासमोर अनेक प्रश्न असताना, अनेक सामाजिक प्रश्न, अनेक आर्थिक प्रश्न असताना भारतामध्ये ते प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी लोक मंदिरं बांधण्याचा प्रयत्न करत आहे. आजही आपण सांगू शकतो राम मंदिराची उभारणी सुरू आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे की ज्या गोष्टीवर आपण फोकस करू शकतो, पण त्या करण्याच्या ऐवजी लोक काय करत आहे, मंदिरं बनवत आहे, वर्गण्या गोळा करत आहे आणि या माध्यमातून लोक जात आहे. तर अशा वेळेस आपण भारत प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेमध्ये पोहोचला असं म्हणू शकत नाही. त्यानंतर सांगता येईल की भारताची प्रगती होत असता, प्रगती दिसून येत तुम्हाला, पण अजूनही भारतीय लोक कालबाह्य रूढीच्या मध्ये किंवा परंपरेच्या पगड्या पग पगड्यामध्ये अजूनही अटकून पडलेले आहे की त्यांच्यावर अजूनही परंपरेचा पगडा आहे, कालबाह्य जे जुन्या रूढी आहे त्या रूढीचा पगडा आहे. आजही क कुठं कुठं भारतामध्ये पशुबळी, नरबळी देण्याचे प्रकार दिसून येतात आणि असे लोक परंपरेला महत्त्व देणारे लोक आहे. म्हणून भारत वैज्ञानिक अवस्थ प्रगतीच्या वैज्ञानिक अवस्थेपर्यंत पोहोचला नाही असं आपण म्हणू शकतो. त्यासोबत आपल्याला सांगता येईल की <clears throat> भारतामध्ये जी वैज्ञानिक अवस्था पोहोचायला पाहिजे होती भारत, की ते अजून पोचले, कारण भारत अजूनही धर्मशास्त्रीय अवस्थेमधून अजून बाहेर आलेला नाही आहे. अजूनही धर्माचा पगडा भारतीय लोकांवर, भारतीय समाजावर हा तुम्हाला दिसून येतो, असं आपण स्पष्टीकरण या ठिकाणी करू शकतो. हे झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट सांगता येईल विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे चित्रपट आणि समाज यांच्यातील संबंधाविषयी माहिती सांगा. आता तुम्हाला काय वाटते विद्यार्थी मित्रांनो चित्रपटाबद्दल आणि त्या संबंधाबद्दल? तर असं आपल्याला सांगता येईल की <clears throat> चित्रपट आणि समाज यांचा एक खूप जवळचा संबंध आहे, खूप जवळचं नातं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चित्रपटामध्ये सांस्कृतिक चित्रपट, आर्थिक गोष्टीवर बाबीवर चित्रपट, त्यानंतर राजकीय घटनांबाबतचे चित्रपट किंवा सामाजिक विषयावरचे चित्रपट, अशा प्रकारच्या अनेक चित्रपटांची स्टोरीज किंवा कथा हे लोक चित्रपटामधून मांडण्याचा प्रयत्न करतात. अनेक रूढी, प्रथा, परंपरा, सांस्कृतिक गोष्टी, कौटुंबिक गोष्टी, कुटुंबातील हालचाली, कुटुंबातील व्यवस्था, कुटुंबातील काही समस्या किंवा आर्थिक गोष्टीची समस्या, राजकारणातल्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींची चित्रपट आज बनवणं सुरू आहेत आणि लोक बनवतसुद्धा आहे. यासोबतच भारतामध्ये ज्या समस्या आहे, जसं गुन्हेगारी समस्या आहे, जातीभेदाची समस्या आहे, लिंगभावाची समस्या आहे, वांशिक संघर्ष आहे, दंगली आहे, या सगळ्या समस्यावर सुद्धा चित्रपट बनवणं सुरू आहे आणि या सामाजिक समस्या चित्रपट हँडल करते आणि लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा काय करते, प्रयत्न करते. बरेचसे चित्रपट हे विद्यार्थी मित्रांनो वास्तववादी आहे. वास्तववादी म्हणजे जे समाजामध्ये घडतेच ते चित्रपटामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये दाखवलं जात असते. आणि काही काही लोक चित्रपटाकडे मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून पाहतात, काही लोक स्वप्नदृष्टीने चित्रपटाकडे पाहतात की चित्रपटात जाऊन फ्रेश वाटलं पाहिजे, चित्रपटात जाऊन आनंद वाटला पाहिजे, टॉकीजमध्ये बसल्यानंतर आनंद वाटला पाहिजे, <clears throat> अशा दृष्टीने सुद्धा चित्रपट मनोरंजन करणारे चित्रपटसुद्धा निर्माण झालेले आहे. आणि लोक अशा प्रकारे चित्रपटाचा लोकांना आजही भारतामध्ये आवड आहे आणि भारतामध्ये करोडो रुपयाचा बिझनेस या चित्रपट क्षेत्रामध्ये तुम्हाला दिसून येतो. थोडक्यात असं म्हणता येईल, समाजाचा आणि चित्रपटाचा हे घनिष्ठ संबंध आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, असं आपण नोंद मत नोंदवता येते. पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे प्रश्न सातवा. यामध्ये आपल्याला सांगता येईल विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न दीर्घोत्तरी प्रश्न म्हणून गणला जातो. आता यामध्ये सांगितलं आहे, खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा, कमीत कमी दीडशे शब्दात. प्रश्न असा दिला आहे, आजच्या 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 जगातील समाजशास्त्राची व्याप्ती व्याप्ती आणि त्याची सुयोग्य उदाहरणासह चर्चा करा. उदाहरणासहित स्पष्ट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. काय स्पष्ट करायचं आहे? समाजशास्त्राची व्याप्ती. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण हे पाहतो की वर्तमान काळामध्ये समाजशास्त्राचा जो व्याप व्याप्ती आहे किंवा जे विस्तार आहे ते खूप मोठा आहे. समाजशास्त्राच्या अनेक शाखा निर्माण झालेल्या आहे आज आणि समाजशास्त्र नुसतं सैद्धांतिक शास्त्र किंवा शुद्ध शास्त्र नाही राहिलं विद्यार्थी मित्रांनो, तर समाजशास्त्र हे व्यावहारिक शास्त्र, समाजशास्त्र हे उपयोजनात्मक शास्त्र तयार झालं आहे. या दृष्टिकोनातून समाजशास्त्राच्या ज्या विविध शाखा आहे त्या शाखांची माहिती आपण उदाहरणादाखल पाहूया. यामध्ये <clears throat> पुस्तकामध्ये जी उदाहरणं दिली त्याचाच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यामध्ये पहिला पॉईंट सांगता येईल चित्रपट अध्ययन. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण चित्रपट अध्ययनावर चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, विसाव्या शतकामध्ये चित्रपट अध्ययन हे शाखा निर्माण झाली. हे आंतरविद समाजशास्त्राची एक आंतरविद्या शाखा आहे. यामध्ये ऐतिहासिक चित्रपट, समीक्षणात्मक चित्रपट, सैद्धांतिक चित्रपट, कौटुंबिक चित्रपट अशा विविध चित्रपटांचा समावेश यामध्ये केला जातो. आणि वर्णभेद, वर्गभेद, जातीभेद, लिंगभेद, वांशिक, गुन्हेगारी, दंगली या सगळ्यांचा अभ्यास करण्या अभ्यास या चित्रपटाच्या अध्ययनामधून केला जातो. हा झाला पहिलं उदाहरण. दुसरं सांगता येईल आपला विकास अध्ययन.
विकास अध्ययन हे सुद्धा आंतरविद्याशाखीय क्षेत्र आहे. यामध्ये जगामध्ये जो काही समा विकास होत आहे आणि जमा जगामध्ये जे काही विषमता आहे या विषमतेचा अभ्यास आणि विकासाचा सुद्धा अभ्यास या विकास अध्ययनामध्ये केला जातो. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे विकासाचे प्रश्न आहे, ज्या प्रक्रिया आहे त्याचासुद्धा अभ्यास या विकास अध्ययनामध्ये केला जातो. शहर नियोजन, व्यव स्वयंसेवी संघटना यांचा अभ्यास, त्यासोबतच सोशल वर्क या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, पर्यटनाचा अभ्यास, पर्यटन विकासाचा अभ्यास हे सुद्धा अभ्यास या ठिकाणी केला जातो विकास अध्ययनामध्ये. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे संस्कृती अध्ययन. विद्यार्थी मित्रांनो, लोकप्रिय संस्कृती हा जो चॅप्टर आहे याचा सुद्धा अभ्यास समाजशास्त्रामध्ये केला जातो. संस्कृतीचा अभ्यास, विविध प्रथा, परंपरा, रूढी, परंपरेचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये संस्कृती अध्ययन या पॉईंटखाली केला जातो. सगळ्यात पहिले लोकप्रिय संस्कृतीचा अभ्यास विद्यार्थी मित्रांनो इंग्लंड येथील बर्मिंगहॅम शहरामध्ये सुरू झाला होता. भारतामध्ये डॉक्टर घुरिये यांनी समाज समाजशास्त्राचा अभ्यास करत असताना अनुसूचित जमातीचा अभ्यास त्यांनी केला होता. म्हणजे आदिवासी समुदायाचा अभ्यास डॉक्टर घुरेने केला होता. म्हणजे लोकप्रिय संस्कृती कोणत्या की ज्या संस्कृतीचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये करणं आवश्यक आहे. त्यानंतर सांगता येईल आपला जैव समाजशास्त्र. जैवसमाजशास्त्र ही नवीन शाखा निर्माण झाली विद्यार्थी मित्रांनो. या माध्यमातून जैवशास्त्रामध्ये जे काही बदल झाले त्या बदलाचा परिणाम समाजावर कसा झाला, जसं आपल्याला सांगता येईल नवीन नवीन प्रकारचे बियाणे येत आहे, नवीन नवीन प्रकारचे खते येत आहे, नवीन नवीन प्रकारचे टेक्नॉलॉजी येत आहे, नवीन नवीन प्रकारचं आपल्या एक मागं पेपरला आलं होतं की असा आंबा की जो ज्या आंब्यामध्ये टोय नाही आहे, म्हणजे बी नाही आहे, बी नसलेला आंबा. त्यानंतर असं संत्रा आलं की ज्या संत्र्यामध्ये बियाच नाही आहे, अशा प्रकारचे पेपरला बातम्या येत असतात. म्हणजे जैवशा शास्त्रामध्ये हा झाला शोध आणि या शोधाचा पडलेला समाजावर परिणाम. त्यानंतर अशा काही गायी आहे की ज्या गायी दहा दहा लिटर, पाच पाच दहा दहा लिटर दूध देतात कंटिन्यू. म्हणजे हा काय झाला, हा जैवक्षेत्रामध्ये झालेला फरक. किंवा जास्त उत्पादन देणारे काही बियाणे आहे, या बियाण्यांचा सुद्धा परिणाम झाला, शेतीची प्रगती झाली, समाजावर त्याचा परिणाम झाला. हे सगळं जैवसमाजशास्त्रामध्ये आपण सांगू शकतो विद्यार्थी मित्रांनो. याचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. त्यानंतर आपल्याला सांगता येईल विपणन व बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. यामध्ये समाजशास्त्रामध्ये या भागामध्ये बाजार नीती, मार्केटिंग नीती, ग्राहकाची समस्या, ग्राहकाचं विचार, ग्राहक कोणत्या वस्तू विकत घेतात, म व्यापाऱ्याला काय वाटते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, मार्केटिंग सर्व्हे सर्वे तुम्ही पहा आपल्या घराकडं किंवा किंवा लोकं येतात की तुम्ही कोणती कोणती साबण वापरता, कोणतं शॅम्पू वापरता, कोणतं डिटर्जंट वापरता, असे सर्वे करणारे लोकं दारोदारी फिरतात. याचा अभ्याससुद्धा कोण करते, विपणन बारा बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. तर अशा प्रकारे हे सुद्धा आपण या ठिकाणी सांगू शकतो. आणि शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे डायस्पोरा अध्ययन. डायस्पोरा म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> की एखाद्या व्यक्तिसमूहाचे आपल्या मूळ निवासस्था स्थानापासून झालेले स्थलांतर. विद्यार्थी मित्रांनो, भारतासारखे भारतातले असे लोक आहे की जी लोकं जगातल्या अलग अलग देशामध्ये पसरलेले आहे, जसं अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड या ठिकाणी भारतातले लोक नोकरीनिमित्तानं, व्यापारनिमित्तानं, व्यवसायानिमित्तानं त्या ठिकाणी गेले, तिथे गेले आणि स्थायिक झाले.
म्हणजे काय झालं की मूळ निवासस्थान भारतीय आणि लोकं कुठं अलग अलग देशामध्ये राहायला गेले, नोकरीसाठी गेले किंवा कामासाठी गेले असेल. मग तिथं जाऊन त्यांच्या जीवनावर जो परिणाम पडला तिच्या संस्कृतीचा आणि त्याचासुद्धा अभ्यास या डायस्पोरा अध्ययनामध्ये होतो. त्यासोबतच हे जे लोकं गेले भारतातून ते लोकं भारतीय संस्कृतीला धरून आहे, त्यांचं मूळ धरून आहे, त्याचासुद्धा अभ्यास डायस्पोरा अध्ययनामध्ये होतो. तर अशा प्रकारे आंतरविद्याशाखाचं दृष्टिकोनातून डायस्पोरा म्हणजे स्थलांतरित लोकांचा अभ्यास या ठिकाणी केला जात असतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी समाजशास्त्राची व्याप्ती उदाहरणासह या ठिकाणी स्पष्ट केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे, दहा मार्काचा प्रश्न आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.